श्री स्वामी समर्थ. सर्वांचे मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण व्यंकटेश स्तोत्र याबद्दल माहिती बघणार आहोत. तर व्यंकटेश स्तोत्रामध्ये पारायण कसे करावे, पारायण कुणी करावे आणि या पारायणाचे नियम काय, या पारायणाच्या अनुभूती कशा असतात आणि त्या का असतात, याबद्दलची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्यंकटेश स्तोत्र म्हणजे काय? तर व्यंकटेश स्तोत्र म्हणजे श्रीहरी विष्णूंची सर्वात आवडती आणि प्रभावशाली सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्र होय. श्रीहरी विष्णूंची सर्वात आवडती आणि प्रभावी सेवा जर कोणती असेल तर ते व्यंकटेश स्तोत्र होय. व्यंकटेश स्तोत्राच्या वाचनाने आणि पठणाने असाध्य गोष्टी साध्य होतात. व्यंकटेश स्तोत्राचे पारायण जर का आपण केले तर ज्या गोष्टी अशक्यप्राय असतील, ज्या गोष्टी आपल्या नशिबातही नसतील, त्या गोष्टीसुद्धा भगवान श्रीहरी विष्णू आपल्यासमोर आणून ठेवतात आणि आपली ती इच्छा, तृप्त अतृप्त इच्छा, आपल्या त्या सर्व इच्छा ज्या आपल्याला असं वाटत आहे की ज्या कधीच पूर्ण होणार नाही, त्या सर्व इच्छा व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाने पूर्ण होत असतात. म्हणून बरेच लोक व्यंकटेश स्तोत्राचे पठण आपल्या इच्छापूर्तीसाठी करतात. मग ती इच्छा कुठल्याही प्रकारची का असेना, एखाद्याला मुलबाळ होत नसेल त्यासाठी ते इच्छा करतात आणि व्यंकटेश स्तोत्राचे पठण करतात. त्यांनासुद्धा त्यांनासुद्धा व्यंकटेश स्तोत्राच्या प्रभावाने मुलबाळ होते आणि ते प्रभावीसुद्धा होते. तसेच व्यंकटेश स्तोत्रामुळे ज्या मुलामुलींचे विवाह जुळत नाहीत त्यांनी जर काही सेवा केली तर त्यांनासुद्धा हे योग्य राहते. म्हणजेच ज्या गोष्टी अशक्य आहेत असे आपल्याला वाटते त्या गोष्टींसाठी व्यंकटेश स्तोत्राचे पठण जर का केले, व्यंकटेश स्तोत्राचे पारायण जर का केले तर आपल्याला ती गोष्ट निश्चित प्राप्त होते, यामध्ये काहीही शंका नाही. तर आता व्यंकटेश स्तोत्राचे पारायण कसे करावे? भगवान श्रीहरी विष्णूंची ही आवडती सेवा असल्यामुळे ही सेवा साध्या आणि सोप्या पद्धतीने करायची असते. पण पारायण करताना हे पारायण शक्यतो कधी करावे तर संध्याकाळी करावे. कसे करावे तर पारायण करताना आपल्याला कुठल्याही प्रकारची मांडणी करायची गरज नसते. आपल्याला आवश्यकता असते तर ते व्यंकटेश स्तोत्राची. व्यंकटेश स्तोत्र दोन प्रकारामध्ये येते, एक संस्कृतमध्ये आणि मराठीमध्ये. व्यंकटेश स्तोत्राचे पठण तुम्हाला संस्कृत वाचायला जड जात असल्यास मराठीमध्ये जरी का तुम्ही केले तरी त्याचे फळ हे सारखेच राहते. उलट मराठीमध्ये केले तर त्याचा अर्थ काय आहे, प्रत्येक ओवीचा अर्थ काय आहे, त्याचं म्हणणं काय आहे हे आपल्याला सहज कळेल. म्हणून शक्यतोवर मराठीमध्ये करावे. तर व्यंकटेश स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. फक्त व्यंकटेश स्तोत्राची गरज आपल्याला या पारायणासाठी लागेल.
हे पारायण कसे करायचे असते तर रोज रात्री बारा वाजता पारायण आपल्याला करायचे असते. म्हणजे रात्री बारा वाजता हे पारायण करण्यापूर्वी तुम्हाला आंघोळ करून बसायचे आहे. हे पारायण करण्यासाठी तुम्हाला आपल्या देवघरासमोर जिथे श्रीहरी विष्णूंची म्हणजे बाळकृष्ण का असेना त्यांची मूर्ती आपल्या देवघरासमोर असते किंवा अजून दुसरे कोणते स्थान तुम्हाला निवडायचे असणार ते स्थान झाडून पुसून स्वच्छ करावे. पारायणाला बसण्यापूर्वी म्हणजे रात्री बारापूर्वी, सकाळी जरी तुम्ही आंघोळ केलेली असेल तरी बारापूर्वी म्हणजे साधारणतः दहा अकरा वाजता का होईना तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि पारायणाला बसायचे आहे. पारायणाची एकच जागा तुम्हाला ठरवायची आहे. तिथे निळा कलरचं आसन तुम्हाला टाकायचं आहे. निळ्याच कलरचं आसन हे पारायण करण्यासाठी आपल्याला आवश आवश्यक असते. तर निळ्या कलरच्या आसनावर, निळ्या रंगाच्या आसनावर तुम्हाला बसायचे आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचे एक मंडळ तुम्हाला पूर्ण करायचे आहे. एक मंडळ म्हणजे व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा तुम्हाला एका वेळेला वाचायचं आहे. ते वाचताना रात्री बारा वाजता तुम्हाला ते वाचावं लागेल. बाराच्या आधी नाही आणि बाराच्या नंतर नाही. नाहीतर मी साडे अकरा वाजता वाचायला सुरुवात करते आणि बारापर्यंत ते मधात संपते किंवा बाराचा टाईम त्याच्या मधात येतो, असं करायचं नाही. तर बाराच्या अगोदर आंघोळ करून ठीक बारा वाजता तुम्हाला त्या आसनावर बसून व्यंकटेश स्तोत्राचं एक मंडळ एका दिवशी एक मंडळ पूर्ण करायचे आहे. अशी ती एकवीस दिवसांची सेवा आहे. म्हणजे एकवीस दिवस अखंड आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं मंडळ एक मंडळ पूर्ण करायचं आहे, एक पाठ करायचा आहे. आता एक मंडळ म्हणजे काय? एक मंडळ म्हणजे व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा आपल्याला वाचायचं आहे. एक मंडळ म्हणजे व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा, अशी आपल्याला एकवीस दिवस व्यंकटेश स्तोत्राचा पाठ करायचा आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करायचं आहे. तर पारायण करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करावा लागेल. संकल्प कसा करावा हे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर संकल्प हा पहिल्याच दिवशी करावा. संकल्प केल्यानंतर आपण हे कशासाठी करत आहोत, का करत आहोत हे सर्व भगवान श्रीहरी विष्णूंना सांगावे आणि रात्री बारा वाजता पारायणाला सुरुवात करावी. व्यंकटेश स्तोत्र एका वेळेला एकवीस वेळा आपल्या जागेवरून न उठता आपल्याला वाचायचं आहे आणि एक मंडळ एका दिवशी पूर्ण करायचं आहे, एकाच वेळी एका बैठकीमध्ये. असं ही सेवा एकवीस दिवस करायची आहे आणि या सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचा खंड येता कामा नये. जर का तुमच्या घरी कोणी आजारी व्यक्ती असेल, ते मरणावस्थेत असेल तर तुम्ही हे पारायण चुकूनही करू नका, कारण जर का सुतक लागले तर पारायण तुम्हाला पुन्हा करावं लागेल. तुमची मासिक पाळी जर स्त्रियांना करायचं असेल, मासिक पाळी तुमच्या मधात येत असेल तर आता मी अर्धे करते, आता नंतर अर्धे नंतर करते असे चालणार नाही. मासिक पाळी झाल्यानंतरच तुम्ही या पारायणाला सुरुवात करा आणि सलग एकवीस दिवस हे पारायण करा. जरी एवढे सगळे करूनही जर काही अडथळे आलेच तर ते पारायण तिथे सोडून द्यावे आणि नंतर पुन्हा पारायणाचा संकल्प करून एकवीस दिवस ते पारायण नव्याने सुरुवात करावे. ते पारायण एकदा का अखंड पडला पारायणामध्ये तर ते पारायण पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागते. अशा प्रकारे हे व्यंकटेश स्तोत्राचे पारायण कसे करावे. तसेच पुढचा प्रश्न असा असतो बऱ्याच लोकांना की पारायण कोणी करावे. हे पारायण करण्यासाठी कसल्याही आणि कुठल्याही प्रकारचे बंधन नाही. म्हणजे स्त्रियांनी करावे का, पुरुषांनी करावे का, तर हो, हे पारायण कोणीही केले तरी चालते. कारण हे पारायण करताना आपल्याला सोळा ओळ सगळ्याच गोष्टीचे पालन करून हे पारायण करायचे असते. यामध्ये कुठल्याही प्रकारचे रेस्ट्रिक्शन असे नाही की स्त्रियांनी करू नये की महिल की पुरुषांनी करू नये किंवा मुलाबाळांनी करू नये. ज्यांना ते वाचता येते त्यांनी ते पारायण केले तरी चालते. तर आता हे पारायणाचे नियम काय? व्यंकटेश स्तोत्राचे पारायण करताना कोणते नियम असतात? तर व्यंकटेश स्तोत्र हे अत्यंत प्रभावी असे स्तोत्र आहे. याच्या पारायणासाठी आपण जर काही पारायण करायला गेलो त्याचे नियमही तसेच कडक आहे. जसे बाकीच्यांना असे नियम असतात तेच नियम इथे पण लागू पडतात. म्हणजे जसे की सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम असा की व्यंकटेश स्तोत्राचे पारायण हे रात्री बारा वाजता सुरू करावे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची चुकी करू नये की मी दहा वाजता बसेल, आज अकरा वाजता बसेल, उद्या एक वाजता बसेल, नाही. रात्री बारा वाजता शुचिर्भूत होऊन आंघोळ करून पुन्हा एकदा आंघोळ करून, सकाळी जरी आंघोळ केली असली तरी रात्री पुन्हा एकदा आंघोळ करून तुम्हाला बाराच्या आधी आंघोळ करून पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. दुसरा नियम असा की एका बैठकीमध्ये एक मंडळ तुम्हाला पूर्ण करायचे आहे. नाहीतर एकदा वाचले आणि उठले, दुसऱ्यांदा वाचले उठले असे करायचे नाही. एक मंडळ तुम्हाला एका बैठकीमध्ये म्हणजे रात्री बारा वाजता आपल्या आसनावर बसल्यानंतर रात्री बारा वाजता तुम्हाला ते पारायणाला सुरुवात करायची आहे आणि पूर्ण एक मंडळ तुम्हाला पूर्ण करायचे आहे. एक मंडळ काय? एक मंडळ म्हणजे काय? तर एक मंडळ म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचे एकवीस वेळा पाठ करणे म्हणजे एक मंडळ होय. आणि तिसरा नियम म्हणजे ही सलग एकवीस दिवसांची सेवा असते. तुम्हाला यामध्ये एक मंडळ रोज वाचायचे आहे, असे एकवीस मंडळ तुमचे होतात. तिसरं म्हणजे पारायणाला बसताना निळ्याच कलरचे आसन आपल्याला लागते, कारण निळा कलर भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय असतो. निळ्या रंगामध्ये कुठल्याही प्रकारचा दुसरा रंग नसावा, डिझाईन वगैरे काही नसावी, कारण फक्त निळाच रंग असावा. तसे जर नसल्यास एखादा कापड आणून ते आसन शिवून घ्यावे आणि नवीन त्या आसनावर बसावे. आपले ते पारायणाचे आसन कोणाला देऊ नये. तरचा नियम असा की व्यंकटेश स्तोत्राचे पारायण चालू असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन पूर्ण एकवीस दिवस करायचे आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची चुकी करू नये. असे केल्यास पारायणाचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. या एकवीस दिवसाच्या काळामध्ये तुम्हाला कोणाचे उणे दुणे काढायचे नाही, कोणाशी भांडण करायचे नाही किंवा कोणासोबत वादविवादसुद्धा तुम्हाला करायचे नाही. म्हणजेच पूर्ण तनमनधनाने आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे पारायण करायचे आहे. जर का संतान प्राप्तीसाठी तुम्हाला हे पारायण करायचे असल्यास पती पत्नी दोघांनाही पारायण केले तरी चालते. दोघांनी एकाच वेळी रात्री बारा वाजता बसून या पारायणाला सुरुवात करावी आणि एक मंडळ पूर्ण करावे. दोघांनी एकत्र मिळून केले तरी चालते. फक्त जर का संतान प्राप्तीसाठी जरी तुम्ही ही सेवा करत असाल तर ही सेवा पूर्ण होईस्तोवर ब्रह्मचर्याचे पालन करावे आणि नंतरच संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करावा. या पारायण काळामध्ये कुठल्याही अशा प्रकारची चूक करू नये की ह्या पारायणामध्ये खंड पडेल. व्यंकटेश स्तोत्र पारायणाच्या अनुभूती कशा आहेत? तर व्यंकटेश स्तोत्र पारायणाच्या अनुभूती ह्या खूप छान आहेत आणि भीतीदायकसुद्धा आहेत. कारण व्यंकटेश स्तोत्र हे अतिशय प्रभावशाली असल्यामुळे प्रत्यक्ष भगवान, प्रत्यक्ष श्रीहरी विष्णू हे पारायण रोखण्यासाठी प्रयत्न करतात. रोखण्यासाठी म्हणजे त्या भक्ताची ती इच्छाशक्ती बघतात की याच्या मनामध्ये ती गोष्ट मिळवायसाठी किती इच्छाशक्ती आहे, यासाठी हरेक प्रकारचे प्रयत्न ते करतात. या एकवीस दिवसाच्या काळामध्ये आपल्या मनामध्ये अनेक प्रकारचे विचार येऊन जातात. हे पारायण मी का करतो, का करत, हे पारायण मी कशाला करत आहे, शिवाय हे पारायण मी करूच नये अशा प्रकारचे नि निगेटिव्ह वाईब्स आपल्या अवतीभोवती वास करतात आणि हे पारायण रोखण्याचा प्रयत्न करतात. पण या कुठल्याही प्रकाराला भुली न पडता, कुठल्याही गोष्टीला भुली न पडता तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचे आहे आणि या पारायणाचा अनुभव घ्यायचा आहे. हे पारायण अतिशय प्रभावशाली आहे. अनेक लोकांचा असा अनुभव आहे की हे पारायण करताना अनेक प्रकारचे अडथळे त्यांच्यामध्ये येतात. कोणीतरी ते पारायण अडवण्याचा प्रयत्न करत आहे याची जाणीव होते. निगेटिव्ह वाईब्स आजूबाजूला जाणवतात. वाईट शक्ती हे ते पारायण रोखण्याचा प्रयत्न करतात, पण तरीही आपल्याला हे पारायण करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाची अनुभूती आणि या पारायणाची महिमा अशी आहे की भगवान श्रीहरी विष्णू जो हे पारायणाचे पूर्ण मंडळ पूर्ण करून एकवीस दिवसांची सेवा पूर्ण करतो, त्या भक्ताला भगवान श्रीहरी विष्णू आपल्या कधी अकराळ विकराळ रूपामध्ये दर्शन देतात तर कधी सामान्य मनुष्याच्या, पण कुठल्या ना कुठल्या प्रकारामध्ये ते त्या भक्ताला दर्शन देतात आणि त्या भक्ताला आशीर्वाद देतात आणि कायम श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद त्या भक्ताच्या पाठीशी राहतो. त्या भक्ताची जी इच्छा असते ती इच्छा श ती इच्छा पूर्ण पूर्ण करतात. अशी कोणतीच इच्छा नाही, अशी कोणतीच गोष्ट नाही की भगवान श्रीहरी विष्णू हे पूर्ण करू शकत नाहीत. म्हणजेच असाध्य त्या गोष्टी या पारायणाने साध्य होतात. हे पारायण करायला जरी जड असले तरी या पारायणाची शेवटची अनुभूती ही खूप सुंदर आहे. म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंचे साक्षात दर्शन हे शंभर टक्के होते आणि आपली इच्छा ही पूर्ण होते म्हणजे होते.
अशा प्रकारे ही व्यंकटेश स्तोत्राची माहिती मला जी होती मी तुमच्यापर्यंत पोचवली. ही माहिती जर ही माहिती ऐकून जर का तुम्ही पारायण केले किंवा तुम्हाला करावेसे वाटले आणि तुमची इच्छा पूर्ण झाली तर भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला लाभला या गोष्टीचा आनंद मला राहील. असे असेच भक्तिविषयक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकत असते आणि तुम्हालाही अनुभूती आल्या असल्यास कमेंटमध्ये लिहायला आणि सांगायला विसरू नका, कारण असे झाल्यास मला मोटिवेशन मिळते आणि मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवते. त्यामुळे मलासुद्धा आनंद होईल की नाही की अशा अनुभूती बऱ्याच लोकांना त्यांच्या आयुष्यामध्ये झालेल्या आहेत. आणि जर का तुम्हालाही अशा अनुभूती आलेल्या असल्यास कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.